नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. आपण बघू शकतो ठाणे मेट्रोच्या चाचणीला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आपल्याला या मेट्रोमध्ये पाहायला मिळत आहेत आणि आपण बघू शकतो ही चाचणी या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे हात दाखवताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि आपण बघू शकतो ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के देखील यावेळी त्यांच्यासोबत उपस्थित आहेत आणि या चाचणीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. ठाणेकरांची मेट्रो आपण बघू शकतो, मागील अनेक वर्षांपासून ठाणेकर मेट्रोच्या प्रतीक्षेत होते आणि चाचणीला सुरुवात झाली आहे आणि वर्षाअखेरीस लवकरच ही मेट्रो सेवा जी आहे ती ठाणेकरांच्या सेवेसाठी दाखल होणार आहे आणि अत्यंत महत्वपूर्ण ही अपडेट ठाणे लाईव्हच्या माध्यमातून, या लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचत आहोत. गायमुख मेट्रो स्टेशन इथे सध्या आपण आहोत आणि अत्यंत महत्वपूर्ण हा प्रकल्प, प्रोजेक्ट आणि ठाणेकरांचं स्वप्न वाहतूक कोंडीपासून ठाणेकरांची मुक्तता होणार आहे. आणि आपण बघू शकतो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, ठाणे लोकसभेचे खासदार संसदरत्न नरेश म्हस्के असतील, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक असतील, माजी आमदार रवींद्र फाटक असतील, या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण बघू शकतो या चाचणीला सुरुवात झालेली आहे. आणि आता बघू शकतो ठाणेकरांची ही मेट्रो आपण बघू शकतो की चाचणी कशा प्रकारे सुरू आहे याचा आढावा आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून घेत आहोत. गायमुख जंक्शन पासून बघू शकतो सुरुवात झालेली आहे. पुढे गायमुख गाव, घोडबंदर रोड, कासारवडवली, विजय गार्डन अशी ही मेट्रो पुढे जाणार आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, ठाणे लोकसभेचे खासदार संसदरत्न नरेश म्हस्के असतील, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक असतील, शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक असतील, या सगळ्या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मेट्रो मार्ग चार व चार अ च्या आपण बघू शकतो चाचणीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे.